झटपट आणि अगदी कमी वेळामध्ये तुम्हाला cake तयार करायचा असेल तर अगदी कमी खर्चामध्ये छान असा cake तयार होतो. बऱ्याचदा आपल्याला cake खायची इच्छा होते, परंतु बाहेर जायला वेळ नसतो, त्यामुळे आपण घरच्या घरी पार्लेजीच्या 2 पॅकेटपासून cake तयार करणार आहे. cake तुम्ही बघू शकता अतिशय सॉफ्ट आणि स्पंजी तयार झालेला आहे. हॅलो फ्रेंड, मी तृप्तीज आणि तृप्तीज किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ यूट्यूबला तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर अशाच प्रकारच्या स्वादिष्ट, साध्या, सोप्या आणि झटपट तयार होणाऱ्या खानदेशी रेसिपी बघण्यासाठी Trupti's Kitchen चॅनल सर्च करून सबस्क्राईब करायला विसरू नका. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. फेसबुकवर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. किचनमध्ये असलेल्या साहित्यापासून कमीत कमी वेळामध्ये आणि कमी खर्चामध्ये छान असा cake तयार केलेला आहे. cake तयार करण्यासाठी पार्ले बिस्किटचे 10 रुपयावाले 2 पॅकेट, 5 चमचे साखर, 1 चमचा बेकिंग पावडर, 100 ml दूध आणि गरजेनुसार टुटी फुटी वापरायची आहे. तुमच्याकडे जर टुटी फुटी नसेल तर त्याऐवजी तुम्ही ड्रायफ्रूट वापरू शकतात. फ्लेवर आणि कलर येण्यासाठी 1 चमचा कोको पावडर. सर्वप्रथम बिस्किट मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि त्याचे तुकडे करून पावडर तयार करून घ्यायची. तुम्हाला जर एक बिस्किटच्या पॅकेटपासून cake तयार करायचा असेल तर त्यानुसार साखरेचे प्रमाण वापरावे. पार्ले बिस्किट आधीच गोड असतात, त्यामुळे 2 पॅकेट बिस्किटच्या केकसाठी आपण 5 चमचे साखरेचा वापर केलेला आहे. तुम्ही जर एक 10 रुपयावाला पार्ले बिस्किटचा पॅकेट वापरला तर 3 चमचे साखर आणि अर्धा कप दुधाचा वापर करावा. छोटा चमचा बेकिंग पावडर वापरावी आणि साखर जास्त वापरली तर cake फुलून येत नाही. वाटून घेतलेल्या बिस्किटमध्ये 5 छोटे चमचे साखर आणि दूध आपण एकत्र करून घेणार आहे. दुधाचं प्रमाणसुद्धा 100 ml अगदी परफेक्ट आहे. अशा प्रकारे सर्व मिश्रण पुन्हा एकजीव करून घ्यायचं. आपण तयार केलेल्या केकला अगदी बीटरने फेटून घेण्याची आवश्यकता नाही. मिक्सरच्या भांड्यामध्ये केकचं बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. 2 पॅकेटसाठी आपण 100 ml दुधाचा पूर्णपणे वापर करणार आहे. सुरुवातीला दूध अगदी थोडं थोडं टाकावं, जेणेकरून बॅटर व्यवस्थित प्लेन आणि बारीक तयार होतं. बॅटरमध्ये बिस्किटचे तुकडे अजिबात राहत नाही आणि बॅटर व्यवस्थित एकजीव होतं. अशा प्रकारे केकचं बॅटर तयार आहे. तयार झालेल्या बॅटरमध्ये आपण कोका पावडर वापरणार आहे, जेणेकरून केकला कलर आणि टेस्ट दोन्ही छान येतात. तुमच्याकडे कोका पावडर नसेल तरीसुद्धा तुम्ही फक्त बेकिंग पावडर वापरून cake तयार करू शकतात. cake बॅटरमध्ये साधारणतः 1 ते 1.5 चमचा कोको पावडर, 1 चमचा बेकिंग पावडर आणि राहिलेलं सर्व दूध हे सर्व मिश्रण मिक्सरला पुन्हा बारीक फिरवून घ्यायचं. cake बॅटरमध्ये कोको पावडर आणि बेकिंग पावडर एकत्र करताना थोडं दूध टाकून एकत्र करावं, जेणेकरून दोघी पावडर केकमध्ये व्यवस्थित मिक्स व्हायला मदत होते. बघा, अशा प्रकारे छान असं स्मूथ केकचं बॅटर तयार झालेलं आहे. अगदी घट्टसुद्धा नाही आणि पातळसुद्धा नाही.
केक तयार करण्यासाठी तुमच्याकडे cake टिन नसला तरी अशा प्रकारे स्टीलच्या पातेल्याला तूप लावून घ्यायचं आणि गव्हाचं पीठ त्यावर स्प्रेड करून घ्यायचं. तुम्ही त्याऐवजी मैदा स्प्रेड केला तरी हरकत नाही. केक लावण्यासाठी cake टिन तयार आहे, तर त्यामध्ये खाली थोडी तुटी फुटी टाकावी आणि केकचं बॅटर स्प्रेड करत जावं. थोडं केकचं बॅटर टाकल्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्यामध्ये तुटी फुटी मिक्स करत जावी. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे तुमच्याकडे तुटी फुटी नसेल तर त्याऐवजी तुम्ही काजू बदामचे छान तुकडे तयार करून वापरू शकतात. केक बॅटर व्यवस्थित पातेल्यामध्ये सेट करून घेण्यासाठी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे टॅप करावं, त्यामुळे बॅटरमधील एअर रिमूव्ह होते. केक तयार करून घेण्यासाठी मी जर्मनचं पातेलं वापरलेलं आहे, कारण जर्मनचं पातेलं जळतसुद्धा नाही आणि त्यामध्ये केक खूप छान असा फुलून येतो. तुमच्याकडे जर अशा प्रकारे मोठं पातेलं नसेल तर त्याऐवजी तुम्ही कुकरसुद्धा वापरू शकतात. पातेल्यामध्ये केक ठेवल्यानंतर त्यावर अगदी पॅक बसेल असं झाकणाचा वापर करायचा आहे. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून 25 ते 30 मिनिट केक अजिबात उघडून बघायचा नाही. 30 मिनिटांनंतर केक आपण चेक करूया. केक बघा खूप छान असा फुलून आलेला आहे आणि केकची वरची लेअरसुद्धा व्यवस्थित तयार झालेली आहे. केक व्यवस्थित तयार झालेला नसेल तर सुरीच्या सहाय्याने त्याला चेक करून बघावं. बॅटर सुरीला चिपकतं आणि केकची वरची लेअरसुद्धा ओली असल्यामुळे हाताला चिपकून येते. त्यावेळेस गॅसची फ्लेम अगदी कमी करावी आणि 10 ते 15 मिनिटं झाकण ठेवून त्याला व्यवस्थित वाफ देऊन घ्यायची. बघा अशा प्रकारे पार्लेच्या 2 पॅकेटपासून चॉकलेट फ्लेवर केक तयार झालेला आहे. पातेलं थोडं कोमट झाल्यानंतर आपण केक पातेल्यातून काढून घेऊ. अगदी सहजरित्या केक निघालेला आहे. कमी खर्चामध्ये कमी वेळामध्ये छान असा स्पॉन्जी जाळीदार केक तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओमध्ये केक तयार करण्यासाठी लागत असलेल्या सर्व महत्त्वाच्या टिप्स मी सांगितलेल्या आहे, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे केक तयार करून बघा. तुम्ही तयार केलेली रेसिपी अगदी छान आणि परफेक्ट झाली तर शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या स्वादिष्ट खानदेशी आणि चटकदार रेसिपीसोबत. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सहजरित्या कुणालाही तयार करता येणाऱ्या रेसिपी व्हिडिओ बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या.